भिवंडीत 12 वर्षानंतर भटक्या कुत्र्यांसाठी निर्बीजीकरण केंद्र पुन्हा सुरू, पालिका आयुक्तांची माहिती. भिवंडी महापालिकेच्या वतीने 12 वर्षांनंतर बंद पडलेले कुत्र्यांचे निर्बीजीकरण केंद्र पुन्हा सुरू करण्यात आले आहे. शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली होती. मागील वर्षभरात 14,000हून अधिक नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतला होता, तर एका दुर्दैवी घटनेत एका व्यक्तीचा मृत्यूही झाला होता. या पार्श्वभूमीवर कुत्र्यांचे निर्बीजीकरण केंद्र तातडीने सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका क्षेत्राअंतर्गत जी भटकी कुत्री होती, स्ट्रे डॉग्स ज्याला आपण म्हणतो, आणि त्यांचा माणसांना चावा घेण्याचं प्रमाण खूप वाढलं होतं. दुर्दैवाने 2012 नंतर महापालिकेतर्फे ह्याच्यावर व्यवस्थित कुठलीही कारवाई करता आली नाही. त्याची अनेक कारणं होती. आपल्याला सांगू इच्छितो की 6 वेळा निविदा काढलेली आहे, 4 वेळा मुदतवाढ दिलेली आहे. असं असतानासुद्धा योग्य संस्था पुढे येऊन आणि त्याचे योग्य दर होऊन हे काम झालेलं नव्हतं. परंतु सुदैवाने आम्ही ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला. आपले स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी देखील विधानसभेमध्ये याचा आवाज उठवला होता. नागरिकांच्या वारंवार मागण्या आमच्याकडे होत्या, पत्रकारांच्याकडून आमच्याकडे वेगवेगळ्या बातम्या दिल्या जात होत्या. या सगळ्याची दखल प्रशासनाने अतिशय गंभीरपणे घेतली आणि आम्ही रेकॉर्ड ब्रेक टाईममध्ये हे सर्व काम पूर्ण केलेलं आहे. आपल्याला हैदराबादची एक इन्स्टिट्यूट आहे, Vets Animal Welfare and Rural Development Society म्हणून आहे, तर त्यांच्यामार्फत हे संस्थेचे पदाधिकारी आहेत, त्यांच्यामार्फत आपण हे काम हाती घेतलं. आपण कुत्र्यांचा आवाज मागे ऐकू येत असेल आपल्याला. हे जे स्ट्रे डॉग्स आहेत यांना पकडणे, यांना सुरक्षितरित्या इथे आणणे, आणल्यानंतर यांच्यावर उपचार करणे, यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करणे आणि यांचे उपचार पूर्ण झाले, निर्बीजीकरण झालं तर त्यांना परत त्याच जागी सोडणे, हे जे सर्व पेटा कायद्याच्या अंतर्गत अंतर्भूत आहे. सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत, वेगवेगळ्या न्यायालयाने दिलेले आदेश आहेत आणि आपले प्राणीमित्र संघटनांच्या ज्या मागण्या आहेत त्या संपूर्ण पूर्ण करून आपण ही अत्याधुनिक फॅसिलिटी उभी केलेली आहे. इथे सर्व केजेस आपण बघताय. या क्षणी 144 कुत्रे आहेत, बरोबर याच्या दुप्पट संख्या काही दिवसात दिसेल आपल्याला. कुत्र्यांसाठी आपण अत्याधुनिक एअर कंडिशन्ड ऑपरेशन थिएटर देखील आहे. कुत्र्यांचं खाणंसुद्धा इथे अतिशय शास्त्रशुद्ध पद्धतीने बनवलं जातं. त्यांना चेक करायला वेटरनरी डॉक्टर आहेत. ही सर्व इन कॅमेरा फॅसिलिटी असणार आहे. त्यामुळे इथे कुठलंही काही कुत्र्याच्या बाबतीत काही चुकीचं काही काम झालं किंवा कुत्र्यांचे योग्य उपचार नाही मिळाले त्याचीसुद्धा प्रशासनाला पूर्णपणे माहिती मिळणार आहे. तर ह्या वेट सोसायटी म्हणून जे आहेत, जे उल्हासनगरमध्ये यांचं काम सुरू आहे, तर मी यांच्या सगळ्यात प्रथम आभार मानतो की त्यांनी महापालिकेला सहकार्य देऊ केलं.
Bureau report, Maharashtra crime spot news, Bhiwandi.